चला आज बनवूया आपण झटपट असं, भाजीला काही घरात नसेल तर झटपट असं आपण डाळ कांदा बनवला आहे. तर एकदम झटपट साधी रेसिपी आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी डाळ कांदा बनवते. मला स्पेशली खूप आवडतो डाळ कांदा. तर इथे बघा, डाळ एक वाटी आपण फक्त 10 मिनिटापूर्वी भिजत घातली होती. तर गॅसवर कढई मांडली आपण. कढईमध्ये टाकायचं 2 चमचे तेल. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. आणि लसूण ना छान असा फ्राय करून घ्या तेलामध्ये, म्हणजे ना खूप छान फ्लेवर येतो भाजीला. कढीपत्ता टाकलाय. आणि डाळ कांदा म्हणलं ना तर आपण जेवढा म्हणजे कांदा डाळ दाखवली तुम्हाला तेवढाच कांदा घ्यायचा आहे. त्यापेक्षा थोडासा जास्त घेतला ना तरी चालेल, खूप छान लागते भाजी डाळ कांदा. आणि डाळ कांदा म्हणलं तर अर्धा अर्धा सामान असतं, जेवढी डाळ तेवढाच कांदा घ्यायचा. कांदा आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा, एकदम असा डार्क भाजायचा नाही, फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे थोडासा गुलाबी रंग येऊपर्यंतच, जास्त असा डार्क भाजायचा नाही. कांदा बघा आपला छानपैकी असा सॉफ्ट झाला आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकूया. आता याच्यामध्ये 2 टमाटे, मी टमाटे पण असे बारीक कट करून घेतले, छान असे लाल कलरचे टमाटे होते, तर 2 टमाटे घेतलेत बारीक बारीक कट करून. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकू, म्हणजे आपले टमाटर पटकन सॉफ्ट होईल. माझी आई जे डाळ कांदा बनवायची त्याच्यात टमाटर कढीपत्ता काहीही नव्हती टाकत, फक्त डाळ कांदा आणि आपलं घरगुती लाल तिखट मीठ, याच्यामध्ये एक नंबर डाळ कांदा बनायचा. टमाटर आपल्याला 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. टमाटर 2-3 मिनटं छान परतून घेतले. आता याच्यामध्ये हळद टाकूया आणि आपलं लाल तिखट, तर ते मसाला सगळा मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण जी डाळ भिजवून ठेवली होती, मी फक्त 10 मिनटापूर्वी ठेवली होती, जास्त वेळ भिजत नाही घातली. आणि मुगाच्या डाळीला जास्त वेळ लागत नाही. डाळ कांदा ना हा चण्याच्या डाळीमध्येच बनवतात. माझी आई तर चण्याच्या डाळीमध्ये बनवायची, पण मी मुगाच्या डाळीमध्ये बनवलं आहे आज. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीची जी डाळ असेल ना त्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला डाळ शिजायसाठी पाणी टाकायचं आहे.
घरात आपल्याला काही भाजीला नसेल ना तर आपण ही झटपट अशी भाजी डाळ कांदा बनवून खाऊ शकतो. आणि डाळ आणि कांदा तर आपल्या सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असतो. तर डाळ शिजण्यासाठी आपण पाणी घालू याच्यामध्ये. त्यानंतर आता याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटासाठी याला शिजून घेऊया लो टू मिडियम गॅसवर. 5-6 मिनटं झालेत बघा आणि एकदम मस्त असं आपली ही डाळ कांद्याची भाजी तयार झाली. तर आज माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, तर तयार झाला आपला हे डाळ कांदा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.